मध्यम लहरी 229.9 मीटर्स अर्थात 1305 किलो हर्ट्स आणि FM बँडच्या 102 मेगा हर्ट्सवर श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या परभणी केंद्राचं प्रसारण. श्रोते हो, आता सकाळचे 6 वाजून 5 मिनिटे झालेली आहेत. namskarparbhani अंतर्गत सद्विचारांची रुजवण करणारा विचारशलाका हा कार्यक्रम आम्ही आता प्रसारित करीत आहोत. श्रोते हो, आज या कार्यक्रमामध्ये ऐकूया बंधन याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumar aacharya यांचे विचार.
गुंतले हे जग विषयांच्या बंधनात, मुक्त होण्या सत्य ज्ञान हाची एक पर्याय. जन्मोजन्मीच्या चक्रबंधनात अडकलेला जीवात्मा मुक्ततेच्या प्रतीक्षेत आहे. खूप शोधाशोध करतोय, इकडे तिकडे भटकतोय, परंतु या बंधनातून मात्र त्याला मुक्त होता येत नाही. त्याला मुक्तीचा रस्ता सापडत नाही. ज्याप्रमाणे भिंतीवरील कोळी स्वतःच जाळे विणतो आणि त्या स्वतःच अडकून जातो, त्याचप्रमाणे मानव देखील आपल्याच कर्माने या बंधनात अडकतो आणि जन्म मृत्यूचे चक्र सुरू असताना त्यात तो अडकून जातो. बंधाय विषयासक्तम मुक्तेर निर्विषयम मनाः, म्हणजेच रूप रस गंध स्पर्श या विषयात आसक्त झालेला मानव आपल्या मनाने बंधनात अडकतो. परंतु जेव्हा हा मानव आपल्या मनाला निर्विषी बनवतो तेव्हा मात्र तो मुक्तीच्या मार्गावर जातो. यासाठी म्हटले आहे, मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः. माणसाचे मन हेच बंधन म्हणजे दुःख आणि मोक्ष म्हणजे सुख या दोन्हीचे मूळ कारण आहे. योगेश्वर कृष्णांनी गीतेत या जगाला कर्मबंधनयुक्त मानले आहे. ते म्हणतात, यज्ञात कर्मणो अन्यत्र लोकोयम कर्मबंधन. यज्ञ म्हणजे पवित्र कार्य, श्रेष्ठ कर्म. या श्रेष्ठ कर्माव्यतिरिक्त जो कोणी अन्य इतर कामे करतो त्याच्यासाठी हे जग कर्मबंधनाने ग्रासलेले आहे. म्हणूनच मुक्त संग समाचरेत, अर्थात या मोहातून मुक्त होऊन पवित्रते आचरण करावे असे म्हटले आहे. बंधने अनेक प्रकारची आहेत. अज्ञानाचे बंधन, दुःखाचे बंधन, नात्यांचे बंधन, धनाचे बंधन, भौतिक साधनांचे बंधन. विविध प्रकारच्या बंधनाच्या माध्यमाने माणूस हळूहळू दुःखाकडे वळतोय. मानवाला कळत नाही की आपण काय करत आहोत, कोणत्या मार्गाने जात आहोत. दिशाहीन झालेला मानव समाज सतत पुन्हा पुन्हा बंधनाच्या दिशेकडेच जात आहे. योगशास्त्रामध्ये 5 प्रकारची बंधने सांगितली आहेत. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश, पंचक्लेशाः. अर्थात नाना प्रकारची अविद्या, अनित्याला नित्य मानणे, अशुद्धीला शुद्ध समजणे, दुःखांना सुख समजणे आणि अनात्म्याला आत्म समजणे. अशा प्रकारे योग्यतेला जाणण्याऐवजी अयोग्य गोष्टीला ग्रहण करणारा माणूस अविद्येच्या बंधनात सापडतो. अस्मिता हे दुसरे बंधन आहे. दृगदर्शन शक्तियो एकात्मता इव अस्मिता, म्हणजेच जीव आणि बुद्धी या दोन्ही शक्तीला एकच समजणे याला अस्मिता म्हणतात. तर राग म्हणजे सुखानुशयी राग. सुख भोगल्यानंतर त्याच्या संस्काराच्या मागेच राहणे आणि तसाच व्यवहार करणे म्हणजेच राग होय. तर दुःखानुशयी द्वेष, दुःख भोगल्यावर अंतःकरणात असणारी विद्वेषाची इच्छा म्हणजे द्वेष होय. तर अभिनिवेश हे बंधन म्हणजे मृत्यूचे भय. ज्ञानी असो अथवा अज्ञानी, सर्वांना मृत्यूचे भय आहे. या मृत्यूच्या दुःखाच्या अनुभवाने जे संस्कार होतात या संस्काराने प्रत्येकजण ग्रासला आहे. म्हणून बंधनातून मुक्त होण्याकरिता ज्ञानाची गरज आहे, सत्संगाची गरज आहे आणि चिंतन मननाची गरज आहे. पण आज दुर्दैवाने माणूस एवढा श्रेष्ठ प्राणी असून सुद्धा स्वतःला कमजोर आणि कमी लेखतो आहे. खरे तर संपूर्ण विश्वामध्ये नरदेहासारखा दुसरा देह नाही. याच देहाच्या माध्यमाने जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्याचा प्रयत्न माणूस करत असतो. पण नाना प्रकारचे दुःखाचे संस्कार आणि अविद्या इत्यादी पाच बंधने त्याला मुक्त करू देत नाहीत. याकरिता सतत चिंतन मनन निध्यासन करून मानवी जीवनाच्या या यात्रेला सफल करणे हेच बंधनातून मुक्त होण्याचा हा सर्वात मोठा उपाय आहे.
हो, बंधन याविषयी प्राध्यापक Dr nayankumar aacharya यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत.